तर गाईस, तुम्हाला मी जसं मी प्रॉमिस केलेलं की तुम्हाला होम टूर देईल, तर आता दाखवतो तुम्हाला होम टूर. की आज आजूबाजूचा परिसर असा आहे. या साईडला रोड आहे, इथून एंट्री करायची स्ट्रेट. मग हा आहे रोड आणि हा आहे आमच्या आजोबांचं घर. चला तर तुम्हाला दाखवतो मी आपलं घर कसं आहे ते. हे आहे अंगण, बघू शकता तुम्ही. तिथे आहे आपली माऊली आणि काकी. हे आहे तुळशी वृंदावन, त्याच्याच बरोबर पाठी आहे नारळाचं मोठंसं झाड. या बॅक साईड ती टाकी आहे समोर, ते एक झाड आहे.
इथे कपडे धुतो आम्ही.
इथे कपडे धुतात आम्ही. हे तांब्यांच्या पेट्या ज्या आम्ही आत्ताच खाली केल्यात खाऊन खाऊन.
<laughs> याच्यामध्ये आंबे ठेवले होते विकायला.
हम्म.
हा एक फणस काढलेला आहे या झाडावरचा,
हा, तर आम्ही थोडा वेळात कापून खाऊ.
या झाडावरचा काढला.
हे समोरचं ते झाड आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे फणस पण लागलाय बघा एक खाली सेंटरला. ही आहे पाच पाटची पडवी.
आणि इथे बऱ्याच साऱ्या
आता तुम्ही बोला हे गोण्यांमध्ये काय, म्हणजे काजूच्या बिया
या हे आता फॅक्टरीमध्ये जाणार काजूगर करायला. आणि अशा प्रकारे आमच्या सुनबाईनी, आमच्या वहिनीने ही झाडं लावलीत अननसाची.
आणि सगळे क्रेट ठेवलेले आहेत इथे बॅक साईडला. <laughs>
ते आता ते अननस तयार झालेलं आहे, ते काढणार आहे.
हे अननसचं झाड हे असं आहे. ही बॅक साईडला पूर्ण
हे अननसचं फुल बघ कसं आहे तुझं. एका एका झाडाला दोन चार येतात अननस. हे बघ फुल बघ कसं आहे अननसचं.
आहे का तो.
हम्म, फुल.
हे बघा काढला.
अरे साईडचे पण काढले,
हम्म त्याला
ते लावायचे.
ते लावायचे असतात.
हम्म
मला वाटलं त्याला येणार,
नाही नाही हे बघा असा आहे तो अननस, कसं दिसतं बघा.
ह्याला येणार नाही आता.
हे हे रोप लावायची.
लावायची, मला वाटलं ह्याला पण येणार असं.
असं झाड बघा,
मग ते ह्याला एकदा अशी लावायचं जमिनीमध्ये.
बरेचसे नारळाचे झाड आहेत आजूबाजूला.
ह्याच झाडाला येणार नाही. आता हे आलंय बघ, हे जर वरून काढलं असतं तर नसतं आलं.
इथे केळीचं आहे, हे तुळस आहे, इथे
हा
इथे लावल्यावर येणार.
टाकी, इथे इथे चूल आहे, इथे आम्ही पाणी गरम करतो आंघोळीसाठी.
कसं काढायचा फोटोच काढ.
इथे लाकडं ठेवलेली आहेत. ही सगळी आजोबांचीच जागा आहे पूर्ण. इथे वॉशरूम आहे घरापासून खूप लांब. इथे हे झालं घर आणि आजूबाजूचा परिसर. आता तुम्हाला मी आतून दाखवतो की आतमध्ये कसं आहे. चला.
हे आम्ही काढत ना तेवढा.
आणि ही विहीर आहे इथे, ती मगाशी मी तुम्हाला क्लिअरली दाखवली नव्हती ॲक्च्युली. हे बघा किती खोल आहे विहीर, बरीच खोल आहे. पावसाळ्यात खूप पाणी असतं, आता सध्या कमी पाणी आहे त्यामध्ये. छोटी बाग इथे स्माईल दे.
चला आता आपण आतमध्ये जाऊया.
आम्ही सुद्धा कामावर होतो, त्यांच्यातनं वेळ काढून आम्ही जायची कामावर येऊन ते जायचे आम्ही.
हे आहे पडवी, हे आहे हॉल, त्यालाच लागून एक ही खोली आहे, देवखोली. इथे एक विंडो आहे, इथे देवाचा, याच्या खाली किचन, ह्यालाच लागून अजून एक ही खोली आहे, तिथे चूल वगैरे लावू शकतो आपण. तिथे पण एक दरवाजा आणि इथे पण एक दरवाजा बाहेरच्या पडवीत यायला.
मग आज काय करताय?
आज आम्ही काजूच्या बिया भाजतोय. गावचं गावाला असं चुलीवर किंवा शेतामध्ये भाजतात. आम्ही आता चुलीवर तव्यात घालून भाजतोय.
वाव.
आणि हे डेंजर असतं, काळजीपूर्वक करायचं असतं. आता ते <coughs> पेट घेतं, अंगावर उडतं पण.
तर चला झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला.
ते भाजून घेऊ.
इथे खूप दूर आहे
हम्म.
ना श्रावणी?
होय.
आता हे खालच्या भाजल्यात ना, मग आता खालीवर करायचं ते तव्यातल्या. भाजलेल्याच टेस्टी लागतात आणि त्या फॅक्टरीमधल्या असतात त्या कशा वेगळी टेस्ट असते आणि ही टेस्ट वेगळी असते.
तर मित्रांनो, आता हे बघा, इथे काजू भाजले जात आहेत.
हम्म. हा बघ कोकिला बेन.
<laughs> हा
झालं.
फ्रेश झालास?
कोकिला भेन. हा
कपडे बदल.
हम्म तिथेच बरा वाटतोस,
हे करत.
तर मित्रांनो, आता मी आलोय तर.
तिथेच तिथूनच बोल.
ए तुला कसं वाटतं गावाला आल्यावर? मजा करावीशी वाटते ना?
होय.
हा, मग मे मध्ये आवडतं की गणपतीत आवडतं तुला?
होय, सगळे महिने आवडतात मला.
सगळे महिने आवडतात.
हा.
कसं दर महिन्याला असतात गावाला.
काशी की कोणी ह्यांना घेतं का दोघांना? ह्या दोघांना कोणी घेतं का? झाकला के तिला.
ए दीदीच्या लग्नाला तुम्ही नाचायला या खास.
हा, येतो येतो.
हा हा, मी मी
हा, वरातीत नाही, हळदीला.
वरातीत चांगला नाच डान्स करतो. हळदीला एक नंबर आणि मज्जा येते.
हा.
हम्म.
इथं इथं ना, इथं
हम्म,
इथे करा, इथे लग इथे लग्न करा,
लग्न ना,
इथे कसं लग्न करणार?
मग
इथे करा ना, इथे मजा येते तुला.
गावाला?
हा,
मुंबईला करणार मी.
बेंजो बिंजो आणायचं आणि डीजे डीजे मज्जा येते.
बँजो नाही,
पण पहिला तुझा होणार ना रुद्र?
हो, स्वरासोबत ना श्रावणी, स्पृहासोबत.
पण खुश होतो सा स्पृहाचं नाव काढलं आहे ना, तो बघ किती ब्लश होतो तो.
ब लाजतो तो बघा. मी लग्नच करणार नाही, मी लग्नच करणार नाही असं बोलून तरी बोलतात.
काय बोलतो? अशीच असंच बोलतात.
हा, मुलं अशीच बोलतात.
तुझा आणि श्रावणीच्या सोबतच करायचं.
तर आता आपल्या झाले आहेत काजूच्या बिया भाजून. आता आपण हे फोडून घेणार आहोत. फोडून त्याचे काजूगर काढायचे. तर थंड झाल्यावर फोडणार.
हा, कुठं कुठं नाही, तो आतमध्येच चुरा झाला होता.
हे बघा, अशी काढायची,
खूप छान लागते, सुंदर.
हे बघा अशी पूर्ण बी निघाली.
अशी काजूगर काढायचे.
हे बघ, एवढ्या ह्याच्यातून एवढ्याच निघाल्या.
दे आता चल.
<laughs>